नमस्कार मंडळी, आज चालू असलेला मौजे अमरापूर मैदानामध्ये मिलिंद शेठ पाटील कोतगाव यांचा भुंगाडॉन आणि विठ्ठल नाना अजय शेठ जाधव यांचा आदत भुंगा यांचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, आजचं जे मैदान चालू आहे पी थ्री लाईव्हवर मौजे अमरापूर मैदान, गट क्रमांक तेरामध्ये घरचाच साज पलाला विठ्ठल नानांच्या नियोजनात, तो म्हणजे भुंगाडॉन आणि आदत भुंगा. घरचाच साज पला पलाला होता गट क्रमांक तेरामध्ये. गाडी गटपास होऊन गेडी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर भावांनो, सेमी क्रमांक किती? सेमी टोटल सात आहेत. तर भावांनो, सेमी क्रमांक सातमध्ये तास पाचवर, सेमी क्रमांक सातमध्ये तास पाचवर भुंगा भुंगाची गाडी आपल्याला पलताना दिसणार आहे. म्हणजे घरचाच साथ पलतोय नानांच्या नियोजनातील, म्हणजे मिलिंद शेठ पाटील कोतगाव यांचा भुंगाडॉन, तसेच विठ्ठल नाना बुतकर, अजय शेठ जाधव कलेढोण यांची नवीन खरेदी आदत भुंगा. भुंगा भुंगाची गाडी सेमी क्रमांक सातमध्ये तास पाचवर आपल्याला पळताना दिसणार आहे शेवटच्या सेमीमध्ये. मैदान पी थ्री लाईव्हवर चालू आहे, मौजे अमरापूर मैदान. तर बेस्ट ऑफ लक. ही गाडी आजच्या मैदानातील एक टॉपचीच आहे. याच्या विरोधात कोणती गाडी आहे? तर चरेगावचा स्वामी देखील आहे. भुंगा विरुद्ध चरेगावचा स्वामी अशी सेमी क्रमांक सातमध्ये आपल्याला लढत बघायला भेटेल. तर सेमी क्रमांक सात तास पाचवर भुंगा भुंगाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.